मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा 2025 इयत्ता दुसरीचा आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची उत्तरसूची पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी मराठी व गणिताची उत्तरसूची टाकलेली आहे, ती तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. पाहूया विभाग 3 इंग्रजी, प्रश्न 10 20 गुणांसाठी. प्रश्न 41 पाहूया. सोबतच्या चित्रातील शब्दाचे वर्णन करणारा योग्य शब्द निवडा. आईस्क्रीमचे चित्र आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 कोल्ड हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 42, सोबतच्या शब्दकोड्यात दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी येणारे योग्य अक्षर शोधा. TEN 10 आणि NOSE nose, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 N हे अक्षर उत्तर बरोबर आहे. प्रश्न 43, सोबतच्या चित्रातील शब्दाचा यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. इथं बॅटचं चित्र दिलेलं आहे, त्यामुळे बॅटला यमक जुळणारा शब्द कॅट असतो, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 44, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरणे योग्य आहे? Where is your school? Where is your school याच्यामध्ये क्वेश्चन मार्क अपेक्षित असल्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे वर्णानुक्रमे आहेत? ऑप्शन नंबर सी आणि बीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला दिसेल की W X Y Z आणि E F G H ही अक्षरे वर्णानुक्रमे असल्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 46, खालीलपैकी कोणत्या महिन्याच्या नावाचे स्पेलिंग चुकीचे आहे? पर्याय क्रमांक 4 डिसेंबर हे स्पेलिंग चुकीचे दिलेले आहे. प्रश्न 47, लायन या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? लायनच्या आवाजाला रोअर्स म्हणतात, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 48, रनसाठी पळण्याचे चित्र दिलेले आहे, तर स्लीपसाठी पर्याय क्रमांक 3 झोपलेले हे चित्र बरोबर आहे. प्रश्न 49, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती शब्दांच्या शेवटी पी हे अक्षर आहे? तर आपण मोजून पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं की टॉप, कॅप, जीप आणि मॅप. पर्याय क्रमांक 3 4 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 50 पाहूया. सोबतचे चित्र पहा, त्या चित्राच्या नावाचे योग्य स्पेलिंग पर्यायातून शोधा. माशाचे चित्र आहे, त्यामुळे फिशचे चित्र असल्यामुळे पर्याय क्रमांक 2 FISH fish हे उत्तर बरोबर आहे. विभाग 4 पाहूया. बुद्धिमत्ता चाचणी, प्रश्न 25 50 गुणांसाठी. प्रश्न 51, रॉकेलला दूध म्हटले, दुधाला तेल म्हटले, तेलाला पेट्रोल म्हटले, पेट्रोलला दही म्हटले, तर चहा बनवताना आई कशाचा वापर करेल? तर चहा बनवण्यासाठी आपण दुधाचा वापर करतो, परंतु दुधाला तेल म्हटलेले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 तेल हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 52, मला चित्र रंगवायला आवडते या वाक्यात सर्वात जास्त अक्षरे असलेल्या शब्दामध्ये एकूण किती अक्षरे आहेत? तर रंगवायला हा शब्द सर्वात जास्त अक्षरे असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 5 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 53, खालीलपैकी कोणत्या तारखांना एकच वार असेल? पर्याय क्रमांक 1 1 8 15 आणि 22, कारण 7च्या फरकाने वार पुन्हा रिपीट होत असतात म्हणून. प्रश्न 54 व 55 साठी सूचना, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आंबा, पेरू, सीताफळ, पपई. तर याच्यामध्ये एक बी असलेलं फळ आंबा आहे, त्यामुळे तो आंबा गटातून वेगळा निघणार आहे. त्यानंतर प्रश्न 55, आपण चारही आकृत्यांचं निरीक्षण केल्यानंतर बघू शकतो पर्याय क्रमांक 2 ही आकृती वेगळी असल्यामुळे ती गटात न बसणारी आहे.
प्रश्न 56, विवेक केतनपेक्षा मठ्ठ आहे, जतीन केतनपेक्षा हुशार आहे, समीर विवेकपेक्षा हुशार आहे पण जतीनपेक्षा मठ्ठ आहे, तर सर्वात हुशार कोण? तर आपण आकृती काढून बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक 2 जतीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 57, पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. 3, 6, 9, 13, 18 यापैकी पर्याय क्रमांक 1 13 हे उत्तर चुकीचे आहे, कारण बाकीच्या सर्व संख्या 13 3च्या पाढ्यातील आहेत किंवा 3च्या पटीतील आहेत. प्रश्न 58, सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? मोजून पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की पर्याय क्रमांक 4 5 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 59, खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. आकृतीचं नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आरशातील प्रतिमेचं आहे. प्रश्न 60वा, इंग्रजी अक्षरमाला दिलेली आहे. वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून 10व्या क्रमांकावर कोणते अक्षर येते? तर डावीकडून 10व्या क्रमांकावर मोजल्यानंतर पर्याय क्रमांक 4 जे हे अक्षर येते. प्रश्न 61 व 62 साठी सूचना, खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद पर्यायातून शोधा. प्रश्न 61, पोपट, चिमणी, कबूतर, पर्याय क्रमांक 1 कावळा हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 62, आकृत्यांचं निरीक्षण केल्यानंतर पर्याय क्रमांक 3 ही आकृती बरोबर असल्याचं आपल्याला लक्षात येईल. प्रश्न क्रमांक 63, खालील संख्या मालिकेतील प्रश्न चिन्हांच्या जागी येणारे क्रमाने येणारी संख्या कोणती? 3, 4, 6, डॅश डॅश 13 आणि 18. म्हणजे 3 आणि 4 मध्ये 1चा फरक आहे, 4 आणि 6 मध्ये 2चा फरक आहे. तर अशा पद्धतीनं एक एक संख्येच्या फरकाने वाढत असल्यामुळे पर्याय क्रमांक 1 9 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 64, इरफान उत्तरेकडे तोंड करून उभा आहे तर त्याच्या डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला कोणती दिशा असेल? तर त्याच्या डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला पर्याय क्रमांक 4 पूर्व ही दिशा असेल. प्रश्न 65, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. तर पर्याय क्रमांक 2 ही आकृती त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 66, खालील चिन्ह मालिकेतील प्रश्न चिन्हांच्या जागी क्रमाने येणारी चिन्ह मालिका पर्यायातून शोधा. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 67, सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. प्रश्न, फक्त त्रिकोण व वर्तुळात सामायिक असणारा अंक आपण पाहू शकतो, अंक क्रमांक 7 आहे, तर पर्याय क्रमांक 2 7 हे उत्तर बरोबर आहे, कारण तो अंक फक्त त्रिकोण आणि वर्तुळामध्ये सामायिक आहे. प्रश्न 68, खालील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदांमध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या व चौथ्या पदांमध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय शोधा. कात्री कापणे सुई, पर्याय क्रमांक 3 शिवणे. प्रश्न 69, 83 24 59 किती? तर इथे बघू शकतो 83 आणि 24 मध्ये जो संबंध आहे म्हणजे त्या दोन संख्याचा गुणाकार केलेला आहे, 8 त्रिक 24, तसं 59 मध्ये 5 आणि 9चा जर गुणाकार केला तर 9 5 45, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे. प्रश्न 70, खालील प्रश्नाकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती पर्यायातून शोधा. तर आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. प्रश्न 71, एका सांकेतिक भाषेत 82 बरोबर 6, 70 बरोबर 7, 51 बरोबर 4 असे लिहितात, तर 94 ही संख्या कशी लिहाल? तर याच्यामध्ये आपण बघू शकतो 82 मध्ये 8 मधून 2 वजा केल्यानंतर 6 आलेला आहे, 70 मध्ये 7 मधून 0 वजा केल्यानंतर 7 आलेला आहे, 51 मध्ये 5 मधून 1 वजा केल्यानंतर 4 आलेला आहे. त्यामुळे 94 मध्ये आपण 9 मधून 4 वजा केल्यानंतर 5 हे उत्तर येणार आहे. त्यामुळे 71चं उत्तर पर्याय क्रमांक 4 5 हे योग्य आहे. प्रश्न 72, रेहमानचे वय 31 आहे, त्याच्या आईचे वय 61 आहे, तर त्या दोघांच्या वयातील फरक विचारलेला आहे. अर्थातच वजाबाकी केल्यानंतर आपल्याला उत्तर हे पर्याय क्रमांक 3 30 हे येणार आहे. प्रश्न 73, तुम्ही बागेत मोगऱ्याची सुंदर फुले पाहिली तर तुम्ही काय कराल? पर्याय क्रमांक 4 फुले तशीच झाडावर ठेवणार. प्रश्न 74, एका सांकेतिक भाषेत कमळ बरोबर 365, गजर बरोबर 247 असे लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत मगर हा शब्द कसा लिहाल? त्याच्यासाठी पर्याय क्रमांक 3 627 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 75, एका बागेत एकूण 17 झाडे रांगेत आहेत, त्या झाडांच्या मध्यभागी आंब्याचे झाड आहे, तर आंब्याच्या झाडाचा क्रमांक कितवा असेल? पर्याय क्रमांक 2 9वा असेल, कारण इकडे 8 आणि 8 16 होतील आणि मधल्या झाडाचा क्रमांक 9वा, म्हणजेच एकूण रांगेमध्ये झाडे हे 17 येतील.